हे सौभाग्यनगरमधील दृश्य असून पूर्ण महसूल कॉलनी, गायत्री नगर, वैभवनगर येथून हे सर्व पाणी ह्या सखल भागामध्ये येत असते. लहान विद्यार्थ्याची ये जा आहे. अशा पावसामध्ये जर एखादा विद्यार्थी अडकला तर त्याचा जीव देखील जाण्याचा धोका निर्माण झालेला. हा पहा, हा विद्यार्थी गेली अर्धा तास झाले तिथे थांबलेला आहे. शाळा सुटायची वेळ आणि पावसाची वेळ एकच असल्या झाल्यामुळे आणि हे एवढ्या प्रमाणात पाणी येतंय, ह्याची निचरा होण्याची व्यवस्था अजिबात महानगरपालिकेने केलेली नाही. आम्ही बरेच अर्ज दिलेत, तक्रारी केलेल्या आहेत. असलेल्या नाल्या बंद केल्यामुळे लोकांनी आमच्या घराकडे पाणी येऊ नये, कारण नालीमधून पाणी न जाता सर्व पाणी रस्त्यावर असते. प्रशासनाला बऱ्याचदा विनंती करून देखील त्या पाण्याचा निचरा होण्याची सोय कसलीही प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. हा लातूरमधील जुना एरिया आहे, सौभाग्यनगर, विजय कॉलनीचा खालचा भाग, अत्यंत रहदारीचा रस्ता आहे. इथून संभाजीनगर, आडगाव रोड येथे लोक ये जा करतात. पहा, ही कार किती खोल पाण्यातून जात आहे. ती पुढे जाईल का नाही याची शक्यता कमी वाटते. आजच सकाळी तक्रार केली होती, येऊन पाहून गेले. हे बाहेर विद्यार्थी. एखाद्या विद्यार्थ्याचा जर जीव गेला किंवा काही धोका झाला ह्या पाण्यामुळे तर त्यास कोण जिम्मेदार आहे?